तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल पनीर चिली बनवणार आहोत. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत अशी आपली पनीर चिली बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. आणि जरी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग आता आपण recipe स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपण पनीर घेतलेले आहे. तर इथं बघा साधारण मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे आणि त्याचे अशा प्रकारे चौकोन मोठे काप करून घेतलेले आहेत. तर आता या पनीरमध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी बघा पनीरमध्ये आपण टाकायचं आहे इथं काळी मिरी पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच. तर हे छोट्या चम्मचने मी टाकत आहे, तर अर्धा चम्मच काळी मिरी पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे आता इथे. तर अर्धा चम्मच मिरची पावडर घेणार आहे मी. तर ही तिखट जास्त आहे त्यामुळे अर्धा चम्मच घेतलेली आहे. त्याचबरोबर पुढे आपण घेणार आहोत चवीनुसार मीठ. तर मीठ आधी थोडंसंच टाकणार आहे मी, कारण जास्त नको व्हायला. आणि इथं कसं खायचा फूड कलर टाकायचा आहे अर्धा चम्मच. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि खायचा फूड कलर ऑप्शनल आहे, तर आवडत असेल तर टाकू शकतो किंवा कॅन्सल केलं तरी चालेल. आणि इथं आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे एक मोठा चम्मच घेतला होता, त्यातला मी अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर पीठ टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण तुम्ही असं हातानेही करू शकता, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. आणि आता बघा अशा प्रकारे सर्व मसाला असा मिक्स झालेला आहे, पनीरला लागलेला आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया. आणि बाकीचं बघा इथं मी ही शिमला मिर्च घेतलेली आहे, अशा प्रकारे बारीक कट करून घेतली आहे. कांदा घेतलेला आहे, अशा प्रकारे मोठाच कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अद्रक लसूण पण बारीक कट करून घेतला आहे. आणि त्याचबरोबर कांदा पात घेतलेली आहे, तर कांदा पात पण बारीक करून घेतली आहे. तर कांदा पात जी आहे तर ती असेल तर म्हणजे ऑप्शनल आहे, जर असेल तर ठेवू शकता. तर हे सर्व आपल्याला तयारी करून आधीच घ्यायचं आहे. तर हे सर्व मी कटिंग करून ठेवलेलं आहे. चला तर आता आपण पनीर फ्राय करायला घेऊया. तर इथे पनीर साठी तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे आणि गॅस मी मीडियम केला आहे. आता त्यामध्ये हे पनीरचे जे पीस आहेत तर ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एखादा मिनिट आपण त्याला ठेवून पुन्हा खालीवर असं परतून घ्यायचं आहे. चिटकलं एखादं तर त्याला आपण बाजूला करायचं आहे. आणि तेल व्यवस्थित तापून दिलं ना तर मग चिटकत नाहीत व्यवस्थित. आणि तेल तापून मग गॅस असं आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती छान असं कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे. तर बाकीचे पण आपण सर्व फ्राय करून घेणार आहोत, कारण मीडियम गॅसवरती छान असे कुरकुरीत फ्राय करायचे. आणि ते कसं फ्राय व्यवस्थित केले ना मग आतून बाहेरून असं क्रिस्पी लागतात आणि आतून छान मऊसर असे पनीर पडतात. तर आता बघा असेच एखादा मिनिट असेच ठेवून आपण पुन्हा त्याला परतून घ्यायचं आहे. तर आता हे पण बघा छान मस्त असे फ्राय होत आलेले आहेत. तर याला पण आता आपण काढून घेऊया.
बघा असे छान मस्त फ्राय झाले आहेत, क्रिस्पी झालेले आहे मस्त. आता याला पण आपण बाजूला ठेवून घेऊया आणि दुसऱ्या कढईमध्ये आता आपण तेल टाकूया. तर इथं मी अर्धा चम्मच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता तेल मस्त गरम करायचं आहे आपल्याला आणि आता तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे आपण लसूण आहे ना कट करून ठेवलेला आहे बारीक, तो टाकूया. त्याचबरोबर अद्रक पण टाकूया. तर लसूण हे जे आहेत ना ते 6 ते 7 पाकळ्या मी अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि इथं अद्रक पण घेतलेलं आहे मी अर्धा चम्मच बारीक कट करून. आता हे दोन्ही मिक्स करायचं आहे छानपैकी लालसर आपल्याला ह्याला फ्राय करायचं आहे. आता इथून पुढची प्रोसेस जी असणार आहे आपली, गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि त्यावरती करायचं आहे. तर आता हे अद्रक लसूण आपलं फ्राय झाले की लगेच आपण त्यामध्ये बाकीचे कांदा वगैरे टाकून घ्यायचा आहे. तर इथं सर्वात आधी कांदा टाकूया आणि कांद्याबरोबर लगेच शिमला मिर्च पण आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे आणि हाय फ्लेमवरच हे करायचं आहे आपल्याला. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त एखादा मिनिटच ह्याला परतायचं आहे आपल्याला हाय फ्लेमवरती, बारीक गॅस नाही करायचा. आणि आता बाकीचे सॉस पण लगेच टाकून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला इथे टाकायचं आहे सोया चिली सॉस. तर डार्क सोया सॉस आहे हा, तर हा 1 चम्मच टाकायचा आहे. त्याचबरोबर चिली सॉस टाकायचा आहे 1 चम्मच आणि आता इथं टोमॅटो सॉस पण आपण टाकणार आहोत 1 चम्मच. तर आता मी घेतला आहे टोमॅटो सॉस, आता हा पण 1 चम्मच टाकायचा आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अजून याला एखादा मिनिट असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं मी पेस्ट करून ठेवलेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता 4 ते 5 चम्मच पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पीठ मस्त फेटून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला मिक्स करून झालेलं आहे. आता इथं हलकंसं मीठ टाकणार आहे मी, कारण ऑलरेडी आपण जे सोया सॉस टाकलेला आहे त्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं थोडंसं मी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला पनीरचे जे काप करून ठेवलेले आहे, सॉरी पनीर जे आपण फ्राय करून ठेवलेलं आहे तर ते टाकायचं आहे. आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पनीर आपलं छान क्रिस्पी फ्राय झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण याला एखादा मिनिटसाठी बघा असं परतायचं आहे. आणि आता याच्यावरती आपण कांदा पात जी बारीक कट करून ठेवली होती ना तर ती पण टाकून घ्यायची आहे. आणि बघा इथं आपलं paneer chilli मस्त रेडी झालेलं आहे, अगदी झटपट. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्हाला मी कट करून पण दाखवते, छान असा आतून पण मऊसर झालेला आहे. तर आता बघा किती मस्त अगदी बाहेर आपण रेस्टॉरंटमध्ये खातो सेम त्या प्रकारे घरी तयार झालेला आहे. आणि आता ह्याला कट करूया आपण. तर टेस्टलाही खूपच म्हणजे छान लागतं. तर बघा तुम्ही बघू शकता आता आतून एकदम मऊसूत असं झालेलं आहे आतून आणि बाहेरून असा क्रिस्पीपणा आलेला आहे त्याला. तर टेस्टला पण अगदी खूपच छान झालेलं आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.